नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या A to Z crop या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला आले पिकाबद्दल, त्याचे मार्केट भाव कमी जास्त कसे राहतील त्याबाबत आपण माहिती देत आहोत. आणि आजसुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आजचे रेट आणि येणाऱ्या एका महिन्याचा अंदाज जो आहे तो सांगणार आहे. तत्पूर्वी शेतकरी मित्रांनो, आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि वरती दिलेलं बेल आयकन दाबा, जेणेकरून तुम्हाला सगळ्या व्हिडिओज नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल आणि ते तुम्हाला लवकरात बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण जाणून घेऊ आले पिकाचे भाव, कारण बऱ्याच शेतकऱ्यांना फक्त आले पिकाबद्दल माहिती म्हणजे भावाची माहिती पाहिजे असेल तर अगोदर आपण भाव जे आहे तर सांगू, त्यानंतर आपण आले पिकामध्ये सध्या करायची काय कामं आहे, त्यानंतर आता थंडी जास्त वाढते, एकदम गारवा जास्त झालेला आहे एक एक दोन चार दिवसापासून आणि संपूर्ण सगळ्या क्षेत्रात आहे, त्यासाठी आपण काय उपाययोजना करायच्या, कोणतं खत वगैरे सोडायचं, त्याच्या त्याबद्दल सविस्तर बोलूया. सुरुवातीला आपण बघूया की मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी सांगितलं होतं की तुम्हाला माझ्या तालुक्यामध्ये जे तर भाव अठ्ठावीस ते तीस रुपये आहे चालू होते एक दोन दिवसापूर्वी. तर एका शेतकरी भावांनी मला कमेंट केली, तू काही पण बोलतोय मनाने. त्या त्यांनी मला कमेंट करून सांगितले की बा तू काही बोलतो, काही माहिती देतो, खोटं बोलतो म्हणून. आणि साडेचार हजार ते अठ्ठेचाळीसशे रुपये काही असे भाव त्यांनी सांगितले, सध्या चालू आहे म्हणे साडेचार ते अठ्ठेचाळीसशे. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी कमेंट केल्या की त्यांच्या तालुक्यामध्ये काय मागणी आहे मालाची अद्रकीला. बऱ्याच शेतकऱ्यांनी तीस, बत्तीस, तेहतीसपर्यंत, कमीत कमी अठ्ठावीस असे रिप्लाय दिलेत कमेंट करून. तर शेतकरी मित्रांनो, सरासरी जो अंदाज आहे आज रोजी मार्केट जे आहे तर अठ्ठावीस ते तीस, बत्तीस, तेहतीस रुपयापर्यंतच आहे. खरी परिस्थिती ही आहे. फक्त एवढंच आहे की त्यामध्ये अठ्ठावीस आणि तेहतीसपर्यंत जी क भावाची कमी जास्त होते असते भाव जे, तर ते तुमच्या तालुक्यानुसार व्यापारीनुसार वेगवेगळे असतात, मालानुसार वेगवेगळे असतात. आता माझ्याच तालुक्यामध्ये काही गावामध्ये म्हणजे थोड्या लांब काही व्यापारी तेहतीस रुपयानं बत्तीस रुपयानं खरेदी करताय आणि माझ्याच गावामध्ये काही व्यापारी अठ्ठावीस ते तीस रुपयाने खरेदी करताय. तर याचा अर्थ असा आहे की एक शंभर दोनशे रुपयाचा फरक असू शकतो, पण एवढा डिफरंट नाही पडणार ना. जर त्या बांधवाला मी सांगू शकेल की जर तुमच्या भागातसुद्धा जर साडेचार हजार रुपये जर सध्या आजचे भाव चालू असेल अद्रकीचे, तर तुम्ही मोबाईल नंबर टाका, व्यापाऱ्याचा नंबर टाका, तो जर घेत असेल व्यापारी तर त्याचा इतर शेतकऱ्यांना फायदा होऊ द्या ना मग, हो का नाही? मला खोटं बोलून मला काय दोन पैसे येणार आहे का याच्यामध्ये? तुम्ही सांगा शेतकरी मित्रांनो. का तुम्ही माल तीन हजारांनाही दिला आणि साडेचार हजारांनाही दिला का तुम्ही दोन रुपये मला देणार आहे त्यातले? नाही. मग हाच मुद्दा आहे की शेतकऱ्यांनी आधी विचार करावा कमेंट करण्या अगोदर की आपण काही मार्केटिंग करत नाही आहे, आपण काही स्वतः व्यापारी नाही आहेत, आपण फक्त एक माध्यम जोडलं आहे की शेतकऱ्यांना रोजच्या रोज जे आहे तर किंवा दोन दिवसानंतर ज ज्यावेळेस पण द्यायचं आहे त्यावेळेस तुम्हाला मालाचे रेट काय चालू आहेत प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, हे सगळं मार्केट रेट जे असतात हे एकमेकांना कळाले पाहिजेत. कारण तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला प्रत्येक तालुक्यामध्ये फोन लावून विचारूच शकत नाही का मला माल द्यायचा आहे म्हणून काय भाव आहे तर, बरोबर ना? त्यासाठी मी काय सांगितलं शेतकरी मित्रांनो, जे पण शेतकरी माझे व्हिडिओ बघतील त्यांनी त्यांच्या तालुक्याचे तुम्हाला माहीत असेल जो पण भाव असेल, अंदाजे का होत नाही, अठ्ठावीस असो तीस असो, तो जर भाव कमेंटमध्ये सांगत गेला तर इतर जे शेतकरी आहे त्यांना माहीत नाही, त्यांना पण माहीत होईल की तुमच्या तालुक्यामध्ये, तालुक्याचं नाव आवश्यक टाका, म्हणजे त्याचा अंदाज येईल प्रत्येक शेतकऱ्याला की ह्या तालुक्यामध्ये हा हा भाव सुरू आहे, ह्या भावाने व्यापारी मागत आहे आणि त्याचा फायदा जो आहे तर प्रत्येक शेतकऱ्याला होईल, मलाही होईल, मलाही माहिती कळेल की प्रत्येक जिल्ह्या किंवा तालुक्यावाईज भाव कसे असतात, कसे चालतात, प्रत्येक शेतकऱ्याला हे कळायला पाहिजे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवत आहे भावाचा आणि याच माध्यमातून मी बऱ्याच शेतकऱ्यांना जे आहे तर कंद कूजसाठी जे आहे तर आपण औषध दिलेलं आहे, त्यांना त्याचा भरपूर चांगला रिझल्ट मिळालेला आहे ऑगस्ट सप्टेंबरमध्ये.
कारण की आले पिकामध्ये जे आहे तर जास्त प्रादुर्भाव जो होतो तो कंदकुजीमुळे होतो. त्यासाठी आपण शेतकऱ्यांना उपाययोजना सांगतो व्हिडिओच्या माध्यमातून. ज्यांना शेतकऱ्यांना जास्त गरज आहे त्यांचा सर्व थांबतच नाही आहे, त्यांना आपण औषध पण दिलेलं आहे आणि त्यांना त्यांचा रिझल्ट पण आलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ खूप लांब होत आहे, बोलायला भरपूर आहे. आपण डिटेलमध्ये काही व्हिडिओ बनवू नंतर. आजचे भाव जे आहे तर एक बत्तीस रुपयापर्यंत तेहतीस रुपयापर्यंत जे आज खरेदी मागितलेली आहे व्यापाऱ्यांनी. म्हणजे काही सौदे मी जसं सांगितलं की काही व्यापारी जे आहे तर तीस रुपयानेच मागतायत, काही व्यापारी बत्तीस रुपयाने मागतायत. त्यात फरक आहे की जाण्या येण्याची कॉस्ट जी असते, व्यापारी जर लांबचा असेल किंवा मजूर लांब असेल काढायला तुम्हाला ज्या ठिकाणून, त्या ठिकाणी तुम्हाला एक रुपया कमी होऊ शकतो, कारण त्यांना तो खर्च लागतो, ते वजा करून मग व्यापारी तुमच्याशी ते भाव ठरवतात मालाचे. आणि मालावर पण डिपेंड आहे, तुमचा माल जर चांगल्या क्वालिटी असेल, पंजा माल असेल तर तुम्हाला नक्कीच दोन रुपये शिल्लक मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा झाला भावाचा रेट. म्हणजे एक कमीत कमी अठ्ठावीस रुपयाने जास्तीत जास्त बत्तीस तेहतीस रुपयापर्यंत भाव आहे. आजचेच भाव आहे हे. आजचे भाव सरासरी जर म्हटलं तर एकतीस ते बत्तीस रुपयापर्यंत मीडियम समजा सर्वसाधारण, आणि कमीत कमी अठ्ठावीस रुपये. आता ज्या शेतकऱ्यांचे प्लॉट लागलेले आहेत त्यांना सांगतो, तुम्ही जर काढलेले नसेल बऱ्यापैकी, म्हणजे चाळीस पन्नास टक्के जर तुमचं प्लॉट डागी झाला असेल माल, तर त्यासाठी आता सध्या अजून पंधरा दिवस थांबा तुम्ही. पंधरा दिवसानंतर सुंठ जी असते अद्रकीची सुंठ बनवण्यासाठी व्यापारी खरेदी करणार आहेत डागी माल, तर तुम्हाला दोन तीन रुपये किंवा चार रुपये तरी तुम्हाला भाव वाढून मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांपाशी अजून प्लॉट आहे त्यांनी दोन चार दिवस मार्केटचा अंदाज घ्यावा आणि नंतर माल द्यावा. म्हणजे काय होतं आहे, <clears throat> यापुढे आता जो डागी माल असतो तो डागी माल व्यापारी काय करतात की सुंठ बनवण्यासाठी वापरतात, आणि सुंठ बनवण्यासाठी वापरल्यामुळे काय होतं आहे की डागी माल तो वाळतो, वाळल्यानंतर त्याची सुंठ होते आणि तो मार्केटमध्ये जास्त दराने विकतात. त्यामुळे तुम्हालाही घेता वेळेस ते दोन रुपये वाढवून घेऊ शकतात. डागी माल जो आपण सुरुवातीला देत होतो, म्हणजे एक जर समजा तीन हजार रुपये चांगल्या मालाचा भाव आहे तर डागी माल पाच सात रुपयांनी घेत होते. तोच डागी माल आता तुमच्याकडून जास्त असेल किंवा प्लॉटमध्ये खूप पूर्ण खराब प्लॉट असेल तो सुद्धा तुमच्याकडून दहा रुपयांनी घेऊ शकतात व्यापारी. हा तुमचा फायदा होणार आहे.
तर शेतकरी मित्रांनो, हा अपडेट घेतला आपण आज आले पिकाचे जे भाव आहेत आजचे, आणि अंदाज पुढचा जो अंदाज आहे तो सध्या स्थितीला जो आहे तो स्थिर आहे. मी जर सांगितलं तुम्हाला की अजून एक ते दीड महिना तुम्हाला थांबावं लागेल चांगल्या रेट मिळवण्यासाठी, कारण आले पिकाला परिपूर्ण पक्व झाल्यानंतर जो रेट मिळेल त्यानुसार ते पुढच्या एक महिन्यानंतर जे काय मार्केटनुसार भाव होईल त्यानुसार, म्हणजे अंदाज आहे वाढण्याचा सांगितलेला आहे, पण कन्फर्म नाही आहे, कोणी सांगू शकत नाही. फक्त काय असतं, व्यापाऱ्यांशी जर चर्चा आपण करतो त्यावेळेस आपल्याला अंदाज येतो की होय आपलं समजा एक साडेचार ते पाच हजारापर्यंत जाऊ शकते. तर आजच्यासाठी एवढंच. व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, चॅनल चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा, इतर शेतकऱ्यांना शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करा. धन्यवाद.